आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
पण त्यांनी परत उपोषणाला बसला, तो उपोषणाला बसला तर बसला बरं का साहेब, अशी नावाची पाटी लावली मोहनलाल बन्सीलाल दर्डा यांच्या भेसळयुक्त गुळामुळे. त्याच्यामुळे सगळ्यांना रोष आला का बा आता समजा ठीक आहे, कायदेशीर लढाई त्यांनी लढावी, जर चुकले असेल तर निश्चित माफ नाही झाला पाहिजे ह्या मताचे सर्व व्यापारी. परंतु जर रिपोर्ट लॅबचा चांगला असून सुद्धा जर हे वेठीस धरण्याचा प्रकार
काय आहे साहेब, हे बघा, म्हातारी महिला दुःख नाही काळ स्वभाव. आज समजा दरडा आहे, उद्या पडताना येतील, परवा भंडारी येतील, करपे येतील, म्हणजे काय कोणाकोणावर हे करायचं?
त्याच्या पहिली 3 वर्षापासून चाललेलं आहे. पहिली
2 वर्ष हे सगळं चालू आहे. मीडिया ट्रायल करणं
पूर्वी आम्हाला माहिती होतं दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. आम्ही अजिबात घाबरलो नाही, ठरलो नाही. जे घटना घडली दुसऱ्या मिनिटापासून हाय जनतेतच आहे आम्ही. पण ते व्यापाऱ्यांचा स्वभाव आहे, व्यापारी कधी कुठल्या गोष्टीत नसतो, त्याचं काम.
पडत नाही.
जय श्रीराम, अमोल भाऊ खताळ तुम आगे बढ़ो,
जय श्रीराम. हम तुम्हारे साथ हैं.
चला.
आणि सर्व व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन अशा पद्धतीचं एक मोठं आंदोलन या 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 परिस्थितीत उभं केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचं निवारण करण्यासाठी आम्ही आज आमदार अमोलजी खताळ यांच्याकडे आलो, त्यांना निवेदनही दिलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी सगळ्या गोष्टी आमच्या ऐकून घेतल्या आणि व्यापाऱ्यांना एक चांगल्या पद्धतीने आश्वस्तही त्यांनी केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं जे काही वातावरण आहे पब्लिकमध्ये, ज्या दुसऱ्या कोणी येऊन लोकांना ब्लॅकमेल करण्याचा जो काही धंदा आहे तो बंद व्हावा अशा पद्धतीची भावना व्यापार क्षेत्रातून आहे. तर या सर्व गोष्टींचा आम्ही निषेध करतो आणि या आम्हा सर्व लोकांना चांगल्या पद्धतीने न्याय मिळेल. आणि सिद्धी कोळवर जी मीडिया ट्रायल झालेली आहे ती मीडिया ट्रायलनं याच्यातले पॉझिटिव्ह माहिती घेऊन याच्या पॉझिटिव्ह न्यूज देखील आपण दिल्या पाहिजे अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
सगळे किराणा व्यावसायिक हे उच्च प्रतीचा आणि चांगल्या दर्जाचा माल विकत असतात आणि आत्ताच मोहनलाल बन्सीलाल दर्डा यांच्या गुळाचे सॅम्पल हे उच्च प्रतीचे आले आहे. त्यांचे प्रमाणित सगळे अहवाल आले असताना कोणी उपोषणाला बसत असेल आणि त्यानंतर एक त्रास देत असेल तर व्यापारी असोसिएशन हे कदापि सहन करणार नाही. ब्लॅकमेलिंग हे होऊन देणार नाही संगमनेरामध्ये. त्याचप्रमाणे आपले अन्न पुरवठा अधिकारी यांनी आपल्याला फार मदत केली, वेळोवेळी आपल्याला ते मदत करतात आणि आपल्याला तेवढं सहकार्य त्यांचं आपल्याला लाभतं. अन्न सुरक्षावाले हे कायदेशीर कारवाई करत असतात. धन्यवाद.
वतीने व्यापारी बंधू भेटीसाठी आले होते. व्यापाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याबाबत मी सुद्धा वेळोवेळी जाहीर भाषणातून असेल, कार्यक्रमातून असेल सांगितलं होतं. आणि मागील काही वर्षापासून संगमनेरमध्ये एक प्रथा पडलेली आहे व्यापाऱ्यांना ब्लॅकमेल करण्याची. व्यापारी जर कोणी चुकीचं वागत असेल तर कारवाई झाली पाहिजे, परंतु ब्लॅकमेलिंग करून स्वतःचं तुंबड्या भरण्याचा काही लोकांचा कार्यक्रम इथं सुरू आहे. अशा काही तक्रारी यापूर्वी माझ्याकडे आल्या होत्या आणि आज जे गुळ रॅपिंग संदर्भातला विषय असेल किंवा इतर बाबतीतसुद्धा ज्या काही तक्रारी आल्या त्या तक्रारी अतिशय गंभीर स्वरूपाच्या असून आज व्यापारी सर्व सहकाऱ्यांना मी आश्वासित करू इच्छितो की यापुढे कुठल्याही व्यापाऱ्याला जर कोणी ब्लॅकमेल करत असेल, त्रास देत असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क करायचा आहे. त्यांच्या पाठीशी 100% महायुतीचं सरकार आणि संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांच्या पाठीशी आहे. हे करताना आपण सुद्धा सर्वांनी काळजी घ्या. मला विश्वास आहे, खात्री आहे की संगमनेरची बाजारपेठ तुम्ही लोकांनी त्यागातून, परिश्रमातून, शून्यातून उभी केलेली बाजारपेठ आहे. त्यामुळे निश्चितच तुम्ही लोक चांगल्या पद्धतीने काम करताय आणि अधिकारीसुद्धा काही जर अशा चुकीच्या प्रवृत्तीला, चुकीच्या व्यक्तींना पाठबळ देत असतील तर त्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा कारवाई करण्यात येईल, त्यांना समज देण्यात येईल. यापुढे संगमनेरातील व्यापाऱ्यांना कुणीही वेठीस धरू नका. जर वेठीस धरण्याचा प्रयत्न केला तर मग त्यांना उत्तर माझ्या स्टाईलमध्ये, महायुती स्टाईलमध्ये आम्ही त्यांना उत्तर देऊ. आणि पुन्हा व्यापाऱ्यांना सांगतो, चांगल्या पद्धतीने आपला व्यापार संगमनेरात फुलतोय. आता सणाचे उत्सवाचे दिवस आहेत, त्यामुळे अशा बॅड लोकांना
जीएसटी कमी केला, जीएसटी कमी केला आहे.
अजिबात काही घाबरू नका. केंद्रातील मोदी सरकारपासून तर जी कालपर्यंत खंत होती संगमनेरला, संगमनेरातील आमदार सुद्धा आता आपला झालाय. त्यामुळं तुमचा हक्काचं कार्यालय तुमचं, हक्काचा माणूस तुमचा आहे, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. जे कोणी त्रास देईल त्यांच्यावरती कायदेशीर कारवाईबाबतच्या सूचना सुद्धा आपण पोलीस प्रशासनाला असेल, अन्न सुरक्षा विभागाला असेल, त्यांना दिलेल्या आहेत. फक्त व्यापाऱ्यांनी एकजूट अशीच राहून द्या. आपल्यातील एकजूट सुद्धा महत्त्वाची आहे. आता माझ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संगमनेर आता जे दहशतमुक्त भयमुक्त म्हणतोय आम्ही, तर ते झालं पाहिजे. यासाठी तुमचा सुद्धा पुढाकार आला पाहिजे. आता निश्चित तुम्ही सगळे आम्हाला साथ द्याल याची खात्री आहे. धन्यवाद.